आपण आता अहमदनगर या मतदारसंघाकडे वळूयात. अहमदनगर हा महाराष्ट्रातला सुपीक भूमीचा संपन्न जिल्हा आहे. ऊसाचं पीक आणि साखर कारखान्यांचं राजकारण इथे विविध घराणी पुढे आली आणि त्यांच्याभोवती राजकारण फिरत राहिलंय. घेऊया अहमदनगर जिल्ह्याचा आढावा.
सर्वात मोठा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या, इतिहासाच्या पाऊलखुणा जपणाऱ्या आणि साखर सम्राटांचा जिल्हा असलेल्या अहमदनगर जिल्ह्यात अहमदनगर आणि शिर्डी हे दोन लोकसभा मतदारसंघ येतात. अहमदनगर मतदारसंघाची ओळख धार्मिक तीर्थक्षेत्र म्हणूनही आहे. मोहटादेवी, नाथसंप्रदायातील कानिफनाथांची मढी, वृद्धेश्वर अहमदनगरचं कुलदैवत, विशाल गणपती, श्रीगोंदा इथली शेख महम्मद बाबा यांची समाधी ही तीर्थस्थळं तसंच ऐतिहासिक भुईकोट किल्ला, चांदबिबीचा महाल देखील या मतदारसंघात आहे. अहमदनगर मतदारसंघात शेवगाव, राहुरी, पारनेर, अहमदनगर शहर, श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड हे 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. राज्यात बदललेल्या राजकीय समीकरणानंतर राहुरी, पारनेर आणि कर्जत जामखेड हे मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे आहेत. शेवगाव आणि श्रीगोंदा मतदारसंघात भाजपाचे तर अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. अनेक मातब्बर नेत्यांमुळे आणि इथल्या गटातटाच्या राजकारणामुळे कायमच हा मतदारसंघ चर्चेत राहिलेला आहे. गडाख, विखे पाटील, थोरात, जगताप या राजकीय घराण्यांभोवतीच या मतदारसंघाचा इतिहास फिरता राहिला आहे. 1952 पासून 1998 पर्यंत हा मतदारसंघ पूर्णपणे काँग्रेसचा बालेकिल्ला होता. त्यानंतर 1998च्या निवडणुकीत माजी केंद्रीय मंत्री बाळासाहेब विखे पाटील शिवसेनेकडून निवडून आले. 2004चा अपवाद वगळता इथं शिवसेना भाजपाचाच खासदार लोकसभेत गेला आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसमधून भाजपात प्रवेश केलेल्या सुजय विखे पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या संग्राम जगताप यांच्यावर दणदणीत विजय मिळवला होता. यंदाही भाजपानं महायुतीकडून सुजय विखे पाटील यांनाच मैदानात उतरवलं आहे. तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पारनेरचे आमदार निलेश लंके निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघात गेल्या 5 वर्षात मोठ्या प्रमाणावर रस्त्यांचा विकास झालेला दिसतो. तसंच रेल्वेचं विद्युतीकरण, अहमदनगरचा उड्डाणपूल ही कामं पूर्ण झाली आहेत. आरोग्याच्या सोयीसाठी जिल्ह्यातील अनेक ठिकाणी आरोग्य उपकेंद्र यामध्ये भर पडली आहे. उद्योगांची कमतरता या मतदारसंघात आहे. MIDCचे प्रश्न प्रलंबित आहेत. इथल्या नागरिकांना नेहमी दुष्काळाचा सामना करावा लागतो. त्यामुळे जनावरांसाठी चारा छावण्या आणि नागरिकांसाठी पिण्यासाठी टँकर द्यावेच लागतात. अहमदनगर जिल्ह्यात सहकाराचं मोठं जाळं असल्यानं आणि राजकीय घराण्यांमध्ये आपसात असलेली नातीगोती यामुळे अनेकदा इथं सहमतीचं राजकारण पाहायला मिळतं.